नमस्कार. कल्याणराव काळे यांचा आज वाढदिवस. त्यांना प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कल्याणराव काळे म्हणजे कोण? पंढरपूर तालुक्यातील राजकारणातील ढाण्या वाघ वसंतदादा काळे यांचे चिरंजीव, सहकार क्षेत्रातील एक नाविन्यपूर्ण व्यक्तिमत्व म्हणजे कल्याणराव काळे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे खास विश्वासू म्हणजेच कल्याणराव काळे. गोरगरिबांची खरी दिवाळी साजरी होऊ लागली. सहकार शिरोमणीचे चेअरमन म्हणजेच कल्याणराव काळे. निशिगंधा बँकेमुळे गोरगरीब शेतकऱ्यांचा मुलगा उद्योजक बनला पाहिजे हा हेतू ठेवणारे म्हणजेच कल्याणराव काळे. वसंत केसरीच्या माध्यमातून अनेक कुस्तीगीरांच्या मनावर अधिराज्य करणारे म्हणजेच कल्याणराव काळे. शेतकऱ्यांना शेतीसाठी पूरक कर्ज व्यवस्थेसाठी अनेक पतसंस्था चालू ठेवणारे कल्याणराव काळे. कल्याणराव काळे म्हणजे सर्वसामान्यांचे नेतृत्व. अशा नेतृत्वाला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. शुभेच्छुक सहकार शिरोमणी चेअरमन कल्याणराव काळे स्नेह परिवार, पंढरपूर.